नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मधून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज बिग बॉसमध्ये मिड वीक इव्हिक्शन होणार असून लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार कोणते दोन सदस्य आहे जे बॉटम टू मध्ये असून त्यांच्यावरती एलिमिनेशनची टांगती तलवार लटकलेली आहे. तर चला जाणून घेऊया आज आपण कोण आहे ते दोन सदस्य. निक्की तांबोळी हिने अंतिम फेरीत प्रवेश केल्यानंतर अंतिम नामांकने जाहीर करण्यात आली आहेत, ज्यात सहा स्पर्धक बाहेर होण्याच्या मार्गावर आहेत. प्रेक्षकांच्या मतांनुसार सर्वात जास्त मतांसह सूरज चव्हाण शर्यतीत आघाडीवर आहे आणि त्याने एक नंबरची धुरा सांभाळलेली आहे. त्यानंतर धनंजय पोवार यांचा क्रमांक लागतो. मात्र टिकून राहण्यासाठी पुरेशी मते मिळवण्यासाठी धडपडत असलेल्या जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उसगावकर यांना तळाच्या दोन जागा मिळाल्या आहेत. आठवड्याच्या मध्यात एलिमिनेशन जवळ येत असल्याने या दोघांपैकी एकाला त्याच्या बिग बॉसच्या प्रवासाला निरोप द्यावा लागू शकतो. दरम्यान निक्की तांबोळी हिने अगोदरच फिनाले तिकीट मिळवले असल्याने तिचे अंतिम स्पर्धकांतील स्थान नक्की झाले आहे. तिच्यासोबत सामना करण्यासाठी कोण मैदानात असेल याबाबत उत्सुकता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, जान्हवी आणि वर्षा उसगावकर या दोघींमधून बाहेर कोण जाणार किंवा दोघी पण बाहेर जाणार का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.